महाराष्ट्रातील मराठा बांधवांना आरक्षण मिळावं यासाठी गेल्या दोन वर्षांपासून मनोज जरांगे पाटील आंदोलन करतायत. मराठा समाज म्हणजेच कुणबी असून त्यांना ओबीसी घटकांमध्ये समाविष्ट करण्याची प्रमुख मागणी त्यांनी सरकारकडे केली आहे. त्या अनुषंगानं वारंवार मनोज जरांगे यांनी उपोषण आंदोलनाचं हत्यार उपसत आपल्या मराठा समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करतायत. त्याला मराठा समाजानं भरपूर मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. त्या अनुषंगानं अंतिम आणि निर्णायक वळणावर हा संघर्ष आला आहे. आता कायद्याच्या स्वरूपात न्याय मिळावा यासाठी मुंबईतील आझाद मैदानावर छत्रपती शिवाजी महाराजांना आणि गणेशाला वंदन करून सर्व विरोध करणाऱ्यांवर मात करत हे आंदोलन सकाळी अकरा वाजता सुरू झालं. पुढच्या पिढीच्या भविष्यासाठी भर पावसात मोठ्या संख्येनं मराठा समाज बांधव त्यांना साथ देण्यासाठी मुंबईच्या आझाद मैदानावर एकत्र आलेत. आता सरकार काय भूमिका घेते आणि हे आंदोलन कोणत्या वळणावर जातं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु आता आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही अशी ठाम भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी घेतली आहे. Shivshahi News प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी, वैजापूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.